मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता, आई दर्जाई प्रसन्न घोट यांचा घोटकरांचा छोटा सर्जा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि विशेष बघितले असं तुम्ही एकतीस डिसेंबरला जी लढत झाली होती, मेहरबान पालेगावचा बादल वर्सेस घोटचा सर्जा आणि पक्षा, खूप चांगली लढत मैदानामध्ये पाहायला मिळाली आपल्याला त्या दिवशी. आणि आज या मोहच्या मैदानामध्ये पण जस्ट आता सर्जाची गाडी पण जमलेली आहे. तुम्ही बघू शकता, आजची पण एक मैत्रीपूर्ण लढत असणार आहे. आज पुन्हा तीच गाडी पलताना दिसणार आहे तुम्हाला, बादल वर्सेस सर्जा, पालेगावचा बादल वर्सेस घोटकरांचा सर्जा. ही गाडी आता थोड्या टायमामध्ये आपल्याला पलताना दिसणार आहे मैदानामध्ये.
M M M M M वाले नाही ते.
नमस्कार दादा, आज या मोहच्या मैदानामध्ये आपला सर्जा पण आलेला आहे आणि जस्ट आता आपली गाडी पण जमलेली आहे.
नमस्कार.
सांगा ना, कोणाविषयी गाडी जमलेली आहे?
गाडी जमली आपले पाल्याच्या बाजूसोबत गाडी जमलेली आपली.
आणि सर्जा आणि पाल्याच्या बादल ही अशी विरुद्ध गाडी होणार आहे, मैत्रीपूर्ण गाडी आपली, जशी त्या दिवशी झाली तशीच.
विरुद्ध गाडी होणार मैत्रीपूर्ण. आणि गाडी मैत्रीपूर्ण आणि मैत्रीपूर्ण आपला खेळ असतो.
कुठेतरी या मुंबई बिंजोरला ना सर्जा एक खूप मोठी शान बनत चाललेला आहे, जसं अखंड महाराष्ट्र गाजवत आहे. आज काय अपेक्षा असते सर्जाकडून?
काय आता अपेक्षा तर आहेच गुलालाची. बघा तर गुलाल तर होईल सुंदर.
आणि पैरा गुपित असणार आहे का ज्या वेळेला तिथे पाठीवर बैला निघतील तेव्हा?
पायरा अतिशय सुंदर पायरा आहे.
चालेल. आणि कुठेतरी आजचा हा मैदानाची शोभा पण वाढेल मला वाटतं.
वाढेल वाढेल.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या गोलासाठी.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो बघा, खूप चांगली गाडी आता आपल्याला पाहायला मिळेल. मैत्रीपूर्ण लढत जी एकतीस डिसेंबरला आपण बघितली होती सामना, तर बघूया आज कोणाला गुलाल भेटतोय, सर्जा की बादल. नक्कीच मैत्रीपूर्ण लढत आणि जी बैला आहेत ना, या चारही बैलांचं त्या दिवशी पण कौतुक झालं. आज पण जी चारही बैला पलते ती नक्कीच एक चांगली बैला निघतील आपल्या आजच्या मोहच्या पाठीमध्ये. कारण जी मोहची पाठी आहे ना, ही पाठी पण खूप लांब पल्ला आहे आणि लांब पल्ल्याला म्हटलं तर सर्जा पण खूप चांगला पलतोय, बादल पण खूप चांगला. बादलचा पण इथं मागच्या मोहच्या मैदानामध्ये एक फेरासुद्धा झालेला होता. आणि बघूया आज काय कसं काय गाडीचा पूर्ण अपडेट तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करेन. तर खूप चांगली लढत आपल्याला पाहायला मिळेल थोड्या टायमामध्ये. आणि नक्कीच दोन्ही चारी बैला जी पण पलती त्यांना चारी बैलांना शुभेच्छा द्या, कारण या लढती कुठेतरी अशा होतच असतात आणि याच्या पुढे पण होत राहतील.